सर्व महिला भगिनींना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी ज्या हाऊस बोटचा लोकार्पण सोहळा होतोय, त्या लोकार्पण सोहळ्याला उपस्थित ज्यांच्या संकल्पनेतनं ही हाऊसबोट उभी राहिली ते आपले जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकुमार पुजारजी, परीक्षितजी यादवजी, या गावचे सुपुत्र आणि जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सतीश शेवडे साहेब, माझे सहकारी आणि शिवसेनेचे तालुका प्रमुख बाबूशेठ माप, माझे दुसरे सहकारी आणि शहराचे शिवसेनेचे प्रमुख बिपिनजी बंदरकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच सन्माननीय मान्यवर, ज्या बचत गटातनं हा उपक्रम राबवला जातोय त्याच्या प्रमुख सना देसाई, सर्व महिला भगिनी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हा परिषदेचे सर्व प्रशासनाचे अधिकारी त्यांचं जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मनापासून कौतुक करतो, तुम्हाला धन्यवाद देतो की देशातली महिलांसाठीची पहिली हाऊसबोट आपण माझ्या मतदारसंघामध्ये, माझ्या जिल्ह्यामध्ये सुरू करण्यामध्ये यशस्वी झाला. आताच मला मुख्य कार्यकारी अधिकारी सांगत होते की अजून 4 बोटी यायच्या आहेत, त्याच्यामध्ये जयगडमध्ये एक येणार आहे आणि अन्य परिसरामध्ये 2 हाऊस बोटी अशा उभ्या राहणार आहेत. मी आताच कीर्तिकुमार पुजारजींना सांगितलं की हाऊस बोट अतिशय चांगल्या पद्धतीनं तयार झालेली आहे, वातावरण देखील अतिशय निसर्गरम्य आहे, परंतु या बोटीपर्यंत पोहोचताना जेवढा वेळ लागतो तो वेळ कमी करण्याची आवश्यकता आहे. आणि तो जर वेळ आपण कमी करू शकलो म्हणजे तिथून वरून येताना आपण भातगावचा पूल बघतो, भातगावच्या शेजारी असेल किंवा अन्य परिसरामध्ये असेल, जर प्रवासाचा वेळ आपण कमी केला तर मला असं वाटतं की ही हाऊसबोट देशातली अशी आदर्शवत अशी हाऊसबोट ठरेल. या रत्नागिरी पॅटर्न देशाच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये वापरला जाईल आणि महिलांना सक्षम करण्यासाठी प्रत्येकजण पुढाकार घेतील. आज हाऊसबोट बघितल्यानंतर हे देखील माझ्या लक्षात आलं की काश्मीरला गेल्यावर आणि विशेषतः केरळला गेल्यावर आपल्याला हाऊसबोट बघायला मिळायच्या, परंतु तुमच्या सगळ्यांच्या पुढाकारानं आता रत्नागिरीमध्ये देखील हाऊसबोट झाली हे आम्हाला आता अभिमानानं सांगता येईल, म्हणून देखील मला प्रशासनाचं कौतुक करायचं आहे. मला आठवतं की मागच्या 6 महिन्यापूर्वी आपण 4 मोठ्या गाड्या महिला बचत गटाला दिल्या पर्यटनाच्या दृष्टीनं.
एक 5-6 दिवसापूर्वी त्याचा मी जेव्हा आढावा घेतला तर त्या गाड्यांचं बुकिंग देखील 8-8, 15 दिवसाचं झालेलं असतं. मी त्यावेळी देखील महिला भगिनींना शब्द दिलाय, मागच्या वेळी 4 गाड्या मी तुम्हाला दिल्या आहेत, अजून 6 गाड्या मी रत्नागिरी जिल्ह्यासाठी राखून ठेवलेल्या आहेत, त्या देखील 6 गाड्या मला महिला भगिनींना द्यायच्या आहेत. पण मी एक विनंती केली होती महिला भगिनींना की ज्यावेळी महिला बचत गटाला आपण गाडी देतो तर ती गाडी चालवणारी देखील महिलाच असली पाहिजे आणि तिला ट्रेनिंग देण्याचा पूर्ण खर्च मी स्वतः करतो म्हणून सांगितलं होतं. त्याच्यामध्ये देखील आपण पुढाकार घेतला पाहिजे. आता आम्ही ज्या विमानानं प्रवास करतो तर विमान चालवण्याची मक्तेदारी ही पूर्वी फक्त पुरुषांची होती. आता पुरुषांपेक्षा चांगल्या पद्धतीनं पायलट म्हणून या जगामध्ये, या देशामध्ये जर विमान चांगलं कोण चालवत असतील तर त्या माझ्या महिला भगिनी चांगलं चालवतात. आणि म्हणून माझी अशी अपेक्षा होती की ज्या गाडीवर ड्रायव्हर असतो, क्लीनर असतो, पण या दोन्ही जागा महिलांनी घेतल्या पाहिजेत. जर महिला बचत गटासाठी आम्ही गाड्या देतोय, महिला बचत गटासाठी हाऊस बोट देतोय, आता हाऊस बोट कोण चालवणार आहे? अरे तो वो भी कॅप्टन महिला ही होनी चाहिए. कारण शेवटी महिला बचत गटासाठी हा उपक्रम राबवत असताना आपण एक वेगळा आदर्श जर निर्माण केला की माझ्याकडे देशातली पहिली जी हाऊसबोट बनते ती हाऊसबोट चालवणारी देखील महिलाच आहे, हे आपण नुसतं भारतात नाही, आपण जगभरामध्ये सांगू शकतो. मी आता पुढच्या कार्यक्रमाला जाणार आहे, तुम्हाला एक फेरी मारून आणायची नाही, कौतुकास्पद आहे. पण मला असं वाटतं की तुम्ही जर ती हाऊसबोट चालवत असाल तर तुमच्यासारख्याच हाऊसबोट चालवणाऱ्या महिला भगिनी देखील तयार झाल्या पाहिजेत, जेणेकरून ते चालवण्याचे पैसे जे आहेत, तो चालवण्याचा पगार जो आहे तो पुरुषाच्या पाकिटात न जाता माझ्या महिला भगिनीच्या पर्समध्ये आला पाहिजे. म्हणून मला सांगायचं की ती गाडी देखील महिलेने चालवली पाहिजे आणि हाऊसबोट देखील महिलेने चालवली पाहिजे. ही काय फक्त पुरुषांची मक्तेदारी नाही. मध्ये निवडणुकीच्या कालावधीमध्ये शिवसाहेब आपल्याला कदाचित माहीत असेल, आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये हेलिकॉप्टरनं प्रचाराला फिरायचो. आमच्या पक्षानं जी हेलिकॉप्टर हायर केलेलं होतं, भाड्यानं घेतलेलं होतं, ती हेलिकॉप्टर चालवणारी देखील महिला होती. पण ती महिला कुठची होती? महाराष्ट्रातली नव्हती, ती महिला चेन्नईची होती. मग जर चेन्नईची एक माझी एक महिला भगिनी हेलिकॉप्टर चालवू शकते, तर माझ्या रत्नागिरी तालुक्यातली महिला हाऊस बोट का चालवू शकत नाही? हा माझ्या समोरचा आणि तुमच्या समोरचा प्रश्न आहे आणि ते आपण करावं हीच विनंती मी आपल्याला करणार आहे. आज एका तालुक्यामध्ये, एका जिल्ह्यामध्ये सिंधुरत्न योजनेतनं 4 हाऊस बोट आपण देतोय. हे मला असं वाटतं की महाराष्ट्रातलं नाही, देशातलं पहिलं उदाहरण आहे. पण यासाठी आता ह्या कशा पद्धतीनं मेंटेन राहतील, कशा पद्धतीने ह्या चालतील, यासाठी सीओ साहेब आपण मेहनत घेणं गरजेचं आहे. तुम्ही किमान वर्षभर तरी, मला कळलं की धाराशिव बिराशिवला कुठेतरी जाण्याचा प्रयत्न करताय, मला जी माहिती आहे ती, कारण तुम्ही चांगले चांगले उपक्रम सुरू केले आणि चांगले चांगले उपक्रम सुरू केल्यानंतर उपक्रम आपण सुरू करतो, पण ते उपक्रम चालू ठेवणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि म्हणून जसं महिला भगिनींचं कौतुक करतो तसं तुमचं देखील कौतुक. ज्या मी सिंधुरत्न योजनेमधनं महिला भगिनींना दिल्या होत्या तो उद्योग देखील अतिशय चांगल्या पद्धतीने, आणि म्हणून सगळ्या महिला भगिनींना उद्योग मिळाला पाहिजे, सगळ्या महिला भगिनी स्वतःच्या पायावर उभं राहायला पाहिजे, ही शासनाची आमची भूमिका आहे. आणि त्याच भूमिकेतनं महायुतीचं सरकार आज मुंबईच्या मंत्रालयामध्ये काम करत आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालू आहे ना? चालू आहे की नाही? जोरात सांगा ना, मी घाबरलो, मला वाटलं बंद झाली की काय. आजच मला पत्रकारांनी विचारलं की काही महिलांची नावं ह्याच्यातनं कमी झालेली आहेत, पण आपल्या सगळ्या महिला भगिनींनी एक विचार केला पाहिजे. ही योजना आपण कोणासाठी सुरू केली की जी माझी महिला भगिनी काबाड कष्ट करते, स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करते, स्वतःचं कुटुंब सांभाळते, पण स्वतःचं कुटुंब सांभाळत असताना तिच्याकडे स्वतःच्या खर्चासाठी पैसे नसतात, अशा महिला भगिनींच्या मागं माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतनं ताकद निर्माण केली. आचारसंहितेचा कालावधी होता, कदाचित अनावधानानं असेल, कदाचित नजर चुकीने असेल, काही फॉर्म हे नियमबाह्य भरले गेले. आता मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की ज्या महिलेच्या नावावर 4 चाकी गाडी आहे तिला 1500 रुपयाची काय आवश्यकता आहे का? आहे का? मग असं नाव फक्त आपण बाजूला काढलंय, पण 2 कोटी 34 लाखापैकी 4-5 लाख महिलांची नावं वगळल्यानंतर 2 कोटी 33 लाख किंवा 30 लाख या महिला भगिनींना ही योजना चालूच राहणार आहे. ही योजना कुठेही आम्ही बंद करणार नाही. आणि म्हणून महिला भगिनींनी स्वतःहून पुढाकार घेऊन आता उद्योगधंद्याकडे देखील वळलं पाहिजे.
उद्योगधंदे करण्याची मानसिकता आपली सगळ्यांची असली पाहिजे. मी आपल्याला एक उदाहरण देतो. मी राज्याचा उद्योगमंत्री म्हणून काम करतो आणि एक वर्षापूर्वी चिपळूणची एक महिला भगिनी मला भेटायला आली आणि तिनं मला सांगितलं की मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेतनं मला 25 लाखाचं कर्ज आपण मंजूर करून द्यावं. मी त्या भगिनीला विचारलं की 25 लाखाचं कर्ज मंजूर केल्यानंतर तुम्ही कुठचा व्यवसाय करणार आहे? त्यांनी मला सांगितलं, आज जो बॅनर लावलाय आमचा मागे, हा जो बॅनर प्रिंट होतो ज्याला फ्लेक्स म्हणतात, असा बॅनर तयार करण्याचा मी उद्योग करणार आहे. त्या महिला भगिनीनं धाडस केलेलं होतं. 8 दिवसामध्ये त्या उद्योगासाठी आम्ही तिला कर्ज मंजूर करून दिलं. मला अभिमान वाटतो सांगायला, जिल्ह्यातला सगळ्यात मोठा या फ्लेक्सचा उद्योग जर कोण करत असेल तर ती आमची चिपळूणची महिला भगिनी करते. अशा पद्धतीनं स्वतःच्या पायावर आपण उभं राहिलं पाहिजे. मला येताना आता उशीर झाल्याचं कारण आहे तेवढे साहेब, सकाळपासून मी काही खाल्लं नव्हतं. बाबूशेठनी मला सांगितलं आमचा बबन गव्हाळी आहे, त्याच्याकडचे वडापाव घेऊन आपण कार्यक्रमाला जाऊ. त्याच्या हॉटेलच्या समोर उभं राहिल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की वडापाव हा गाडीतनं खाण्यापेक्षा जर तळलेला ताबडतोब खाल्ला तर चांगला लागतो. आणि बबन गव्हाळी गेली कित्येक वर्ष माझा कार्यकर्ता म्हणून त्याच्या हॉटेलामध्ये मी मिसळ खायला थांबलो, वडापाव खायला थांबलो. पण मनापासून बरं वाटलं. एक सर्वसामान्य कार्यकर्ता मला सांगत होता की साहेब, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आज मी 12 फ्लॅटची आता इमारत बांधतोय. बरोबर ना बाबूशेठ? 12 फ्लॅटची इमारत किमान 2 कोटी रुपयाची असेल. मला म्हणाला, साहेब 3 एकराची बाग घेतली, घर बांधलं. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, एकटा बबन गव्हाळी कष्ट करत नव्हता, तर बबन गव्हाळीची पत्नी देखील तिला मदत करत होती. म्हणून जो बबन गव्हाळी एका छोट्याशा घरामध्ये राहायचा, एखाद्या छोट्याशा घरामध्ये राहून फक्त शेती करायचा, तो आज 15 कोटीचा मालक आहे. हे ऐकल्यानंतर मला मनापासून समाधान वाटलं आणि मी देखील अभिमानानं सांगितलं की बबन माझा कार्यकर्ता आहे. तुम्ही निवळीच्या रस्त्यानं जर आला तर विठ्ठल वडापाव साधा कार्यकर्ता होता. मी मुद्दा म्हणून विचारलं, तुम्हाला पावाच्या लाद्या किती लागतात? हे महिला भगिनींनी ऐकलं पाहिजे. एखादं कुटुंब वडापावचा धंदा दर दिवशी 250 पावाच्या लाद्या घेऊन जर करत असेल, म्हणजे 3000 वडापाव जर दिवसाला ते काढत असतील तर किती खवय्ये आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत याचा अभ्यास आपण केला पाहिजे. मग जशी बबन गव्हाळीनं गाडी टाकली, जशी आमच्या विठ्ठल मालकनं गाडी टाकली, मला बाबूशेठ सांगत होते अजून काहीतरी मालकवाडीतले 2 मुलं आहेत, आमचा विश्वास शिंदे आहे, त्याचा पण मी आढावा घेतला. 12 वाजेपर्यंत वडापावचा धंदा करतो, परंतु 10,000 रुपये कमवतो.
त्याच्यामध्ये महिला भगिनींनी आता पुढं आलं पाहिजे. पुरुष ज्यावेळी वडापाव बनवतो, आम्ही तो खातो, त्याच्यापेक्षा 10,000 पटीनं तुमच्या हाताला चव असते. आणि म्हणून असे उद्योगधंदे तुम्ही जर नाक्या नाक्यावर सुरू केले, इथं जरी खाऊ गल्ली तुम्ही केली तर रत्नागिरीची लोकं ही हाऊसबोट बघायला येतीलच, या हाऊसबोटमध्ये बसायला येतीलच, परंतु तुमच्या हातचा वडापाव आणि तुमच्या हातचं मच्छी आणि तुमच्या हातचं मटण भाकरी खायला देखील येतील. पण याच्यामध्ये आपण पुढाकार घेणार आहोत की नाही? आज कोल्हापूरला गेल्यानंतर सरपंच नावाचं एक हॉटेल आहे, तिथं आपण खायला जातो. तिथं खायला गेल्यानंतर आपण जर त्या मालकाला विचारलं जेवण कोण करतं, तर तो सांगतो की माझी पत्नी करते, माझी आई करते, माझी सासू सासू करते. म्हणजे सगळे घरचे एकत्र येऊन करोडो रुपयाचा धंदा करतात. ही मानसिकता आपल्या महिला भगिनींमध्ये आली पाहिजे. आपण सगळ्यांनी मिळून मला सांगितलं होतं की बचत भवन पाहिजे. आज रत्नागिरीच्या आठवडा बाजारामध्ये तिथं शनिवारचा आठवडा बाजार भरतो, त्या ठिकाणी फार मोठं बचत भवनाची इमारत देखील होते. परंतु त्या बचत भवनामध्ये जे बचत गट आहेत त्याच्यामध्ये जो माल जाणार आहे तो तुम्ही तयार करणार आहात. त्याच्यामुळे बचत गटाची चळवळ देखील फार मोठ्या ताकदीनं आपण उभी करणं गरजेचं आहे. सरसमध्ये आपण जाऊन बघितलं पाहिजे महिला बचत गटांची खरी ताकद काय. परराज्यांमध्ये जाऊन बघितलं पाहिजे की तिथे महिला भगिनी कशा पद्धतीनं काम करतात. मी अनेक वेळा असं विचारलं की तुम्ही कर्ज किती घेता? रत्नागिरीतली महिला भगिनी सांगते 5 नाही तर 10 लाख रुपये आम्ही कर्ज घेतो. हेच भंडाऱ्याला जा, हेच गोंदियाला जा, तिथल्या महिला बचत गटाला जर विचारलं तुम्ही कर्ज किती घेता, तर त्या महिला भगिनी सांगतात 50 लाख रुपये घेतो, 1 कोटी रुपये घेतो, 2 कोटी रुपये घेतो. मग ही मानसिकता आपली का होत नाही? जर या कोकणाचा पायंडा असा आहे की आपण घेतलेल्या कर्जातला एकही रुपया आपण आपल्याकडे ठेवत नाही, आपण ते व्याजासकट परत करतो. ही कोकणातल्या लोकांची, महिला भगिनींची, आपली सगळ्यांची प्रवृत्ती असताना आपण कर्ज घेऊन देखील आपले उद्योग उभे केले पाहिजेत आणि त्याच्यासाठी महिला भगिनी पुढाकार घेतला पाहिजे. आज उमेदच्या माध्यमातून सीओ साहेब आपण महिला भगिनींना कार्यशाळा घेतो, त्यांना अभ्यासक्रम देतो, त्यांचा काहीतरी वर्ग घेतो, त्यांना आपण शिकवतो, बचत गटामध्ये कसं काम करावं याची माहिती देतो. पण कधीतरी याचा रिव्ह्यू घेतला पाहिजे की उमेदच्या माध्यमातून जे बचत गट आहेत त्याच्यातनं आपण जे ट्रेनिंग दिलेलं आहे त्याच्यातनं किती महिला भगिनी स्वतःच्या पायावर उभं राहिल्या याचा देखील कधीतरी आढावा घेणं गरजेचं आहे आणि तो भविष्यामध्ये आपण सगळ्यांनी मिळून घेतला पाहिजे. रत्नागिरी तालुका असेल, राजापूर असेल, लांजा असेल, संगमेश्वर असेल, असं मंडणगडच्या टोकापर्यंत असेल, या सगळ्या महिला भगिनींनी एकत्र येऊन बाहेरच्या जगामध्ये काय चाललंय, बाहेरच्या जिल्ह्यांमध्ये काय चाललंय हे आपण सगळ्यांनी मिळून बघितलं पाहिजे. मी परवाच कोणाला तरी आमच्या महिला आघाडीच्या महिला भगिनी, बहुतेक अपर्णाताई, मी तुम्हाला सांगत होतो की तुम्ही सगळ्यांनी एक ट्रिप बेळगावला काढा. बेळगावच्या रेल्वे स्टेशनच्या बाहेर 3 मजली इमारत आहे बचत गटाची, 3 मजली मराठी महिलांनी तयार केलेली बचत गट आहे. आणि महाराष्ट्रातनं जो माणूस जातो त्याला तो बचत गट आठवतो आणि तो त्या इमारतीमध्ये जेवायला जातो. जेवण काय असतं?
मांसाहारी असतं, शाकाहारी असतं, पण मराठी पद्धतीचं असतं, महाराष्ट्रीयन पद्धतीचं असतं. 50 महिला एकत्र येऊन 25 वर्षापूर्वी त्यांनी हा उद्योग सुरू केला आणि स्वतःची 3 मजली इमारत घेऊन आज लाखो रुपयाचा टर्नओव्हर उलाढाल त्या इमारतीमधनं करतात. अशा काही उपक्रमाला आपल्या महिला भगिनींनी भेट दिली पाहिजे. नाचण्यामध्ये जर तुम्ही गेला, नाचण्यामध्ये गेला का, वडापावची एक गादी आहे, हा संतोष सावंतच्या घराच्या खाली, हा जय भवानी बचत गट. 15 महिलांनी 15 वडापावपासून ही गाडी सुरू केली आणि आज हजारो वडापाव त्या ठिकाणी विक्री होतात. त्याच्यामुळे नुसतं मार्गदर्शन घेऊन उपयोग नाही, त्या मार्गदर्शनानंतर स्वतःच्या पायावर जर उभं राहिलं असेल तर आपण उद्योगधंद्यामध्ये देखील आलं पाहिजे आणि छोटे छोटे उद्योग आपण सुरू केले पाहिजे. मला तर उमेदच्या सर्व माझ्या सहकाऱ्यांना एक विनंती करायची आहे. मी ज्या विभागाचा मंत्री आहे त्या विभागामध्ये मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना नावाची एक योजना आहे. जर माझ्या महिला भगिनींनी ग्रामीण भागातल्या कर्ज घेतलं तर त्यांना 35% सबसिडी आहे. म्हणजे 1 लाख रुपये जर कर्ज घेतलं तर 35,000 रुपये माझ्या विभागातनं तुम्हाला दिले जातात. तर त्या पैशाचा विनियोग उपयोग देखील माझ्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या रत्नागिरी तालुक्यातल्या महिला भगिनींना झाला पाहिजे आणि त्यासाठी आपण पुढाकार घ्यावा. महिला भगिनींनी स्वतःच्या पायावर उभं राहत असताना घराची काळजी तर केलीच पाहिजे, पण न्याहारी निवास योजना जी आहे ती देखील आपण राबवली पाहिजे. शिवसाहेब ही चळवळ आपण राबवली पाहिजे, गणपतीपुळ्यामध्ये राबवली पाहिजे. मी आता नाणीजला एका कार्यक्रमाला जातोय, नाणीजमधल्या महिला भगिनींनी ते काम केलं पाहिजे, इकडे पावसमधल्या महिला भगिनींनी ते काम केलं पाहिजे, कळझोंडीचं आपलं मंदिर आहे तिथं देखील अशा पद्धतीच्या योजना झाल्या पाहिजेत. या गावामध्ये देखील न्याहारी निवासची योजना झाली पाहिजे. न्याहारी निवासची योजना म्हणजे आहे काय? स्वतःच्या घरामध्ये पर्यटकाला राहायला द्यायचं, त्याला जेवायला घालायचं आणि त्याला जेवायला घातलेल्याचे <clears throat> राहायला दिलेल्याचे 5,000 रुपये घ्यायचे, ही न्याहारी निवास योजना आहे. पण आपण ती बघत नाही, आपण त्याच्यावर अभ्यास करत नाही, बचत गट म्हणून पुढे येऊन ते काम आपण करत नाही. त्या सगळ्या योजना भविष्याच्या कालावधीमध्ये महिला भगिनींसाठी आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने राबवायचं आहे आणि त्याच्यासाठी उमेदनं पुढाकार घ्यावा. आज हाऊसबोट प्रकल्प लोकार्पण होत असताना हे पत्रक जे आहे, हे पत्रक फक्त इथेपर्यंत मर्यादित न राहता हे रेल्वे स्टेशनला असलं पाहिजे, हे प्रत्येक हॉटेलला असलं पाहिजे, हे ST स्टँडवर असलं पाहिजे. एवढंच नाही तर हे कोल्हापूरच्या रेल्वे स्टेशनवर असलं पाहिजे, हे चिपळूणच्या रेल्वे स्टेशनवर असलं पाहिजे, हे मुंबईच्या देखील रेल्वे स्टेशनवर असलं पाहिजे, जेणेकरून रत्नागिरीमध्ये गेल्यानंतर पर्यटन स्थळ विकसित झालेली आहेत, पर्यटनाची दालनं खुली झालेली आहेत, त्यासाठी गाड्या असतील किंवा हाऊसबोट असतील त्या रत्नागिरीमध्ये तैनात आहेत. हा संदेश जर आपल्याला महाराष्ट्रभर द्यायचा असेल तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक रेल्वे स्टेशनवर, बस स्थानकावर, जिथे जिथे सांस्कृतिक कार्यक्रम होतात त्या ठिकाणी अशा पद्धतीची पत्रकं देणं आवश्यक आहे. वेबसाईट तर असेलच, वेबसाईटवर देखील असणं गरजेचं आहे. परंतु हा उपक्रम नव्यानं जो तुम्ही सुरू केला आहे, त्याबद्दल मी मनापासून आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. अजूनही चार बोटी ज्या येणार आहेत, त्यावेळी मात्र नक्की त्या बोटीतनं मी फिरणार आहे. आज जरा मला सवलत द्यावी, कारण मला नरेंद्र महाराजांच्या इथे कार्यक्रमाला पोचायचं आहे. पण सीओ साहेब तुम्हाला देखील, यादव साहेब तुम्हाला देखील आणि कोतवड्याच्या बचत गटाला देखील मनापासून मी आपल्याला धन्यवाद देतो की अतिशय नाविन्यपूर्ण उपक्रम आज देशामध्ये पहिल्यांदा, महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा तुम्ही राई बंदरला सुरू केला, त्याबद्दल धन्यवाद देतो. भविष्यामध्ये एक बोट जी बचत गटाची आहे ती अजून पुढच्या वर्षी दोन होऊ दे, चार होऊ दे, 10 होऊ देत आणि महिला या रत्नागिरीमध्ये काय करू शकतात हे जर देशाला बघायचं असेल तर त्यांना रत्नागिरीमध्येच यावं लागेल. एवढं चांगलं काम माझ्या महिला भगिनींनी करावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.